हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण घनाकृती हा घटक पाहत आहोत. घनाकृतीमध्ये आपल्याला परीक्षेमध्ये या पद्धतीनं एक घनाकृतीचा उलगडलेला डायस दिलेला असतो आणि विचारलेलं असतं की कोणत्या अंकाच्या विरुद्ध कोणता अंक आहे, ही विरुद्ध पृष्ठावरती कोणता अंक येईल. आता उदाहरणार्थ ह्या पहा, हे डायस उघडलेलं आहे, डायसला सहा पृष्ठ असतात, या ठिकाणी सहा पृष्ठ असणार आहे. काही वेळा पाच पृष्ठ त्याला पेंटागॉन म्हणतात, तो डायस नसतो. म्हणजे डायस असेल तर त्याला पृष्ठ किती असणं गरजेचे आहेत, सहा पृष्ठ असणे गरजेचे आहेत. आता उदाहरणार्थ पहा, इथे मी एक डायस उलगडलेला, त्याला नंबर देतो मी एक, दोन, तीन, पाच, चार, सहा. आता या ठिकाणी मला तुम्हाला प्रश्न आहे पहा, ही कोणत्या अंकाच्या विरुद्ध कोणता अंक आहे. या ठिकाणी एकच प्रश्न येतो वा तीनच्या विरुद्ध पृष्ठावरती कोणता अंक येईल. जेव्हा या पद्धतीनं डायस असतो, हा डायस जेव्हा आपण घडीवरती या घड्या घालतो, एका कागदावरती तयार करून घेतला आणि त्याच्या जर घड्या घातल्या तर कोणत्या पृष्ठाच्या विरुद्ध कोणतं पृष्ठ येईल हे आपल्याला लगेच समजतं. आता परीक्षेच्या वेळेस आपल्याला घड्या घालणं शक्य नसतं, मग परीक्षेच्या वेळेस आपण काय करू शकतो, मग परीक्षेच्या वेळेस आपल्याला याची क्लुप्ती माहीत असणं गरजेचं आहे की कोणत्या पृष्ठाच्या विरुद्ध कोणतं पृष्ठ आहे हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते जर आपल्या लक्षात आलं तर हे हक्काचे मार्क आपल्याला सहज मिळून जातात. आता या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं आहे की विरुद्ध पृष्ठ कधी शेजारी नसतं. आपण जर एखादा डायस उघडून पाहिला तर विरुद्ध पृष्ठ कधी शेजारी येत नाही, ते कुठे येतं तर एक सोडून येतं. मग या ठिकाणी कसं पाहायचं पहा, दोन, दोनच्या नंतर आता आपल्याला आडव्या लाईन नाही आहेत, उभ्या लाईनमध्ये आहे दोन, मग उभ्या लाईनमध्ये एक सोडून असणारा, मग दोनच्या नंतर हे एक, तीन, चार हे त्याच्या शेजारी येणार आहे, हा सहा देखील त्याच्या शेजारी येणार आहे. मग हे शेजारी कोण येणार नाही तर एक सोडून असणारा, मग ही लाईन सोडायची आणि या लाईनमध्ये असणारा दोनच्या विरुद्ध कोण आहे, पाच आहे, दोनच्या विरुद्ध पाच येणार आहे. तर तीनच्या विरुद्ध एक लाईन सोडून पहा, आता तीनच्या शेजारी कोण कोण येणार आहे, या बाजूला उजव्या बाजूला एक येईल, डाव्या बाजूला एक येईल, उजव्या बाजूला चार येईल, पलीकडल्या बाजूला दोन येईल, पाच हे शेजारी येणार आहे. मग तीनच्या विरुद्ध कोण असणार आहे? एक सोडून असणारा सहा असणार आहे. तीनच्या विरुद्ध सहा आहे. तर या ठिकाणी एकच्या विरुद्ध चार असणार आहे. इथे ही संपूर्ण उभी लाईन आहे. आडव्या लाईनमध्ये पाहिला एकच्या नंतर एक लाईन सोडून कोण येतो? फक्त चार येऊ शकतो. म्हणजे एकच्या विरुद्ध चार आहे. या पद्धतीनं आपल्याला प्रश्न तिसरी, चौथी, पाचवीला येतात. हे प्रश्न आपल्याला सोडवता आले पाहिजेत. आता या ठिकाणी प्रत्येक वेळा अंक असतील असं नाही, टिपकेही असतात. ही टिपके देखील दिलेले असतात की आता उदाहरणार्थ पहा, इथे घेऊया आपण, दोन टिपके आहेत, या ठिकाणी तीन टिपके आहेत, या ठिकाणी सहा टिपके आहेत, या ठिकाणी पाच टिपके आहेत आणि या ठिकाणी एक टिपका आहे आणि या ठिकाणी चार टिपके आहेत. या पद्धतीनं टिपक्याच्या आकारामध्ये आपल्याला हा डायस येत असतो. काही वेळा चित्राच्या आकारामध्ये येत असतो, काही वेळा रंग लिहिलेले असतात, त्यावरती रंग दिलेले असतात. म्हणजे डायस वेगवेगळ्या प्रकारचे असतात. अंकांचे डायस असतात, आपण लुडो खेळण्यासाठी वापरतो ते सगळे टिपक्याचेच असतात, त्याच्यावरती अंक लिहिलेले नसतात. मग आता यामध्ये त्या हीच पद्धत आहे, ही अगदी सोपी पद्धत आहे आणि शंभर टक्के मार्क मिळवणारी पद्धत आहे. की या ठिकाणी एकाड एक पाहायचं व या ठिकाणी पाहिलं दोनच्या विरुद्ध म्हणलं तर हे सगळे शेजारी येणार आहे. दोनच्या चारही बाजूनी हे तीन, सहा, पाच, एक हे दोनच्या शेजारी येणार. दोनच्या विरुद्ध कोण येणार आहे? तर एक लाईन सोडून, एक लाईन सोडून कोण आहे? दोनच्या सोडून चार आहे. म्हणजे दोनच्या विरुद्ध कोण येणार आहे? दोनच्या विरुद्ध चार येणार आहे. तर तीनच्या विरुद्ध कोण येईल? तीनच्या विरुद्ध पाच येणार आहे. हा काही स्टँडर्ड डायस नाही आहे. तीनच्या विरुद्ध पाच येणार आहे. तर सहाच्या विरुद्ध एक सोडून एक येईल, म्हणजे सहाच्या विरुद्ध एक येणार आहे. या पद्धतीनं अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपल्याला हा डायस लक्षात येतो. फक्त डायसला एक काळजी घ्यायची की त्याच्या एक लाईन सोडून असणारा अंक हा त्याच्या विरुद्ध असतो. मग दोनच्या विरुद्ध ही एक लाईन सोडा, चार येईल. तीनच्या विरुद्ध एक लाईन सोडून पाच येईल. तर सहाच्या विरुद्ध एक लाईन सोडून एक येईल. आता मग शेजारी कोण असतात हे पण प्रश्नामध्ये येतो काही वेळा की सहाच्या शेजारी कोण आहे आपल्याला हे देखील ओळखता आले पाहिजे. डायस असे दिलेले असतात आणि त्यामध्ये विचारलेलं असतं की सहाच्या शेजारी कोण आहे, असे पद्धतीनं प्रश्न येऊ शकतात. मग जेव्हा आपण विरोधात काढतो तेव्हा बाकीचे शेजारी असतात. वा दोनच्या विरुद्ध चार आहेत, मग हे राहिलेले दोनचे शेजारी तीन, पाच, सहा, एक हे दोनचे शेजारी. तीनच्या विरुद्ध पाच आहे, मग तीनचे शेजारी कोण, तर तीनचे शेजारी दोन आहे, चार आहे, सहा आहे, एक आहे. पहा या ठिकाणी तीनचे शेजारी इकडे दोन आहे, या ठिकाणी बाबा सहा पण शेजारी येणार आहे, एक पण शेजारी येणार आहे, चार पण शेजारी येणार आहे. तुम्हाला की हे कुठे शेजारी दिसतंय, जेव्हा घड्या करतो तेव्हा ते शेजारी येत असतात. आता या ठिकाणी पुन्हा एक वेगळा डायस घेऊ आपण, त्याच्यावरती कसेही आपल्याला मनाचे अंक लिहायचे, सहा, पाच, एक, चार, तीन, दोन. आता या ठिकाणी या डायसमध्ये काढा बरं, माझ्या अगोदर तुमचं झालं पाहिजे, कुणाच्या विरुद्ध कोण अंक येईल. अगदी सोपं आहे, अगदी एकदा ट्रिक लक्षात आली की हे अगदी एका सेकंदाचं काम आहे, कुणाच्या विरुद्ध कोण आहे. पहा बरं, पाचच्या विरुद्ध कोण येईल, पाचच्या विरुद्ध चार येणार आहे, पाचच्या विरुद्ध चार आहे किंवा चारच्या विरुद्ध पाच आहे. म्हणजे पाचच्या विरुद्ध चार म्हणजे चारच्या विरुद्ध पाच असतो. सहाच्या विरुद्ध ही संपूर्ण लाईन सोडावी लागेल, सहाच्या विरुद्ध तीन येणार आहे, म्हणजे तीनच्या विरुद्ध सहा, सहाच्या विरुद्ध तीन. राहिलेली जोडी कोणती आहे, एकच्या विरुद्ध दोन आहे, एकच्या विरुद्ध दोन येणार आहे. आता या ठिकाणी या ठिकाणी त्याच पद्धतीनं आहे. पहा या ठिकाणी बघताना सोपं आहे अगदी, पाहताना एक फक्त क्लुप्ती लक्षात ठेवायची, एक सोडून पाहायचं. मग कसे अंक आले, कोणते अंक आले, आपल्याला एक ते सहाच अंक असतील असं नाही, आपल्याला वेगळे अंक घेऊ आपण इथे. पहा मी इथे घेतो नऊ, सात, आठ, पाच, सहा, चार. असा काही नियम नाही की एक ते सहाच अंक वापरावेत. ए बी सी डी पण वापरलेले असते, टिपके वापरलेले असतात. आता इथे वेगळे पहा, चारपासून नऊ पर्यंतचे अंक आहेत, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, सहा अंक वापरलेले असतात. ओके, आता मला सांगा नऊच्या विरुद्ध कोण येईल, नऊच्या विरुद्ध नऊच्या विरुद्ध लाईन सोडली तर सहा येणार आहे, नऊच्या विरुद्ध सहा आहे, चारच्या विरुद्ध चारच्या विरुद्ध आठ आहे, चारच्या विरुद्ध आठ आहे, तर पाचच्या विरुद्ध सात येणार आहे, पाचच्या विरुद्ध सात येणार आहे. आता हे डायस आपल्याला रेग्युलर येणारे असतात, त्यामुळे आपल्याला हे खूप सोपे वाटतात, अगदी लक्षात येतं. पण जेव्हा वेगळ्या पद्धतीचा डायस येतो, तो या ठिकाणी खाली काढलेले आहेत पहा, हे वेगळ्या प्रकारचे डायस जेव्हा येतात तेव्हा मात्र आपल्याला अवघड वाटतात. मग याचा आपल्याला सराव असणं गरजेचं आहे. आता पहा मी या ठिकाणी ए बी, इथं अंकाच्या ऐवजी अक्षर घेतो, C, D, E, F. A ते एफ पर्यंतची सर्व आपल्याला पृष्ठ दिसत आहेत. आता कोणाच्या विरुद्ध कोण आहे? आता इथं एच्या विरुद्ध हे दोन सोडले, एक म्हणजे ही पुढली लाईन सोडली तर ही लाईन येणार आहे. बीच्या विरुद्ध अशी बघावी लागेल लाईन. आता या ठिकाणी अशी पाहायची म्हणलं तर लाईन नाही आहे. ईच्या विरुद्ध काय येईल, एफच्या विरुद्ध काय येईल? आता इथे मोठा अडचणीचं वाटतं, पण इथेही आपली ती क्लुप्ती आहे ती सोडायची नाही. आता इथं आपल्याला काय सांगितलंय, एक घर सोडून. आता ए पाहायचा म्हणल्यानंतर असा उभा पाहता येईल का, आडवा पाहता येईल, कसा पाहता येईल पहा बरं. या ठिकाणी आडवा पाहायचा म्हणलं तर एकच घर आहे, उभा पाहायचं म्हणलं तर या ठिकाणी एक घर सोडून आपण पलीकडे जातोय. म्हणजे या ठिकाणी जर एच्या विरुद्ध जर तुम्हाला काढायचा असेल तर एच्या नंतर एक ल घर सोडा आणि पुढच्या घरामध्ये डी ई, मग डी येईल का ई येईल? तर एकच घर सोडून सांगितलेलं आहे. ई जर म्हणलं तर आपल्याला एक दोन घरं सोडून जावं लागेल, त्यामुळं या ठिकाणी एच्या विरुद्ध डी येईल. याचा सराव जर करायचा असेल तर एका कागदावरती हा डायस काढा. या डायस पद्धतीनं तुम्ही तो चौकोन आखा, कट करा, कापा आणि तो जोडून पहा. एच्या विरुद्ध एक लाईन, ही लाईन सोडायची, पुढल्या लाईनमधला डी येईल. आता बीच्या विरुद्ध, आता बीच्या विरुद्ध आपल्याला जसं उभी लाईन पाहिली, आता बीच्या विरुद्ध पाहायचं म्हणल्यावरती आडवी लाईन पाहावी लागेल. मग सी आणि डी सोडायचा आणि याच्यामधला येईल, ई येईल का एफ येईल? एफ डबल लाईन सोडून येतोय. आपण आडवी लाईन पाहतो म्हणजे आडवी लाईन एकच सोडून पाहिजे, म्हणजे बीच्या विरुद्ध ई येणार आहे, बीच्या विरुद्ध ई आहे. तर राहिला कोण पहा बरं, ईच्या विरुद्ध काय येईल? ईच्या विरुद्ध एफच्या विरुद्ध ईचा काढला आपण, एफच्या विरुद्ध सी येईल. एक उभी लाईन सोडायची इथे. याचा सराव करणं गरजेचं आहे. सीच्या विरुद्ध एफ आहे. हा डायस थोडासा अवघड आहे, पण सरावाने तो अशक्य नाही, अगदी सहज सोपा आहे. फक्त आता पहा, एच्या विरुद्ध बी आणि सी सोडून द्या, या लाईनमध्ये जवळचा डी आहे. बीच्या विरुद्ध आता या ठिकाणी उभे लाईन पाहणार, आडवं पाहावं लागणार आहे. सी आणि डी सोडून द्या आणि ई आणि एफमध्ये जवळचा ई आहे, म्हणजे बीच्या विरुद्ध ई आहे. राहिला कोण? सी. सीच्या विरुद्ध उभी लाईन सोडली तर आडव्या लाईनमध्ये एक सोडून नाही आहेच, मग उभ्या लाईनमध्ये उभी लाईन डी ई सोडला एफ येईल, सीच्या विरुद्ध एफ येणार आहे. अगदी सहज साध्य सोपी पद्धत आहे. आता या ठिकाणी मी एक दुसरा डायस तयार करतोय आणि याच्यावरून कोणाच्या विरुद्ध कोण आहे हे तर काढायचंच आहे, पण याच्यावरून जर डायस तयार केला तर कोणता डायस तयार होईल असा प्रश्न आहे. थोडासा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. तीन, चार, पाच, सहा या ठिकाणी पहा डायस तयार करून घेतलेला आहे. या डायसमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे नंबर दिलेले आहेत. आता कुणाच्या विरुद्ध कोण आहे हे काढा, मग त्याच्यावरून तुम्हाला यापैकी कोणता डायस तयार होईल, याच्यावरून फक्त एकच डायस तयार होणार आहे. इथे मी चार डायसची दाखवलेली आहे चित्र, पण या चारीमधले तीन डायस चुकीचे आहेत, एक डायस मात्र बरोबर आहे. कोणता डायस बरोबर येईल असा प्रश्न आहे. पहा आता आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी क्लुप्ती वापरली तशीच क्लुप्ती या ठिकाणी वापरायची आहे. कुणाच्या विरुद्ध कोण आहे हे आपल्याला पाहायचं आहे. कुणाच्या विरुद्ध कोण आहे हे आपल्या लक्षात आलं की बाकीचे प्रश्न सुटायला, पुढचा डायसचा प्रश्न सोडवायला अगदी सहज साध्य सोपा आहे. आता या ठिकाणी जसं या ठिकाणी पाहिलं तसंच या ठिकाणी पहा. पहा एक आडवी लाईन पाहायचं नाही, आडवी लाईन चिकटून नाही आहे, तो उभी लाईन चिकटून नाही त्याला. दोन तीनची लाईन सोडून द्या, एकच्या विरुद्ध काय येणार आहे, चार येणार आहे. एकच्या विरुद्ध चार आहे. नंतर इकडून पहा, मध्ये आधी पाहिलं तर एकच्या विरुद्ध चार, मग दोनच्या विरुद्ध पाहावं लागेल. दोनच्या विरुद्ध आता उभी लाईन आहे का नाही, तर आडवी लाईन आहे. तीन चारची ही लाईन सोडायची, याच्यामधला काही दोनच्या विरुद्ध पाच येणार आहे, दोनच्या विरुद्ध पाच येईल, दोनच्या विरुद्ध पाच येणार आहे. आता राहिला तीन, तीनच्या विरुद्ध पहा, तीनच्या विरुद्ध पाहायचं म्हणलं आडवी लाईन आहे का नाही, मग उभी लाईन सोडावी लागेल. चार पाच सोडायचा, तीनच्या विरुद्ध काय येईल, सहा येणार आहे. तीनच्या विरुद्ध सहा येणार आहे. हे काढलं. आता याच्यावरून जे डायस तयार केलेले आहेत यापैकी योग्य डायस, हा डायस दाखवणारा डायस कोणता आहे? हा जो फासेट मी चार टाकलेले आहेत यातला ही मांडणी असणारा डायस कोणता आहे, कोणत्या फाश्यावरती ही मांडणी आहे. आता या ठिकाणी काय करायचं, तर पहिल्यांदा तुम्हाला हे काढलेलं असल्याशिवाय, कुणाच्या विरुद्ध कोण आहे हे माहीत असल्याशिवाय आपल्याला या डायसची रचना करता येणार नाही.
मग पहिल्यांदा आपण याच्यावरून कुणाच्या विरुद्ध कोण आहे आपल्याला लक्षात येतंय लगेच. आता एकच्या विरुद्ध असं जर बघायचं म्हणलं तर नाही बघता येत, कारण इथे पृष्ठ नाही आहे, इकडे पृष्ठ आहे, उभे पृष्ठ आहेत, म्हणून दोन तीन सोडला एकच्या विरुद्ध चार आहे. दोनच्या विरुद्ध उभी नाही आहेत, आडवी पृष्ठे तीन चार सोडला तर पाच आहे, तर सहाच्या विरुद्ध चार पाच सोडला तर तीन आहे. आता मला सांगा, विरुद्ध पृष्ठ कधी दिसतात का? म्हणजे एक जर दिसत असेल तर एकच्या विरुद्धचा चार आपल्याला डायसमध्ये दिसेल का? नाही दिसणार. दोनच्या विरुद्धचा पाच, दोन जर तुम्हाला दिसत असेल तर त्याचं विरुद्ध पृष्ठ दिसतं का? नाही दिसत, कारण आपल्याला डायसची फक्त सहा जरी पृष्ठ असली तर जेव्हा डायस टाकतो आपण तर त्याची फक्त आपल्याला एका वेळेस जास्तीत जास्त तीनच पृष्ठ दिसू शकतात, तीनपेक्षा जास्त पृष्ठ दिसू शकत नाही. मग या ठिकाणी एकच्या विरुद्ध चार आहे. जर तुम्हाला एक दिसत असेल डायसवर तर त्याच्या विरुद्धचा चार अंक दिसता कामा नाही. दोन दिसत असेल तर दोनच्या विरुद्धचा पाच तुम्हाला दिसणार नाही. तीन दिसत असेल तर तीनच्या विरुद्धचा सहा दिसणार नाही. आता मग बघूया पहिला डायस काय, तीन पाच सहा. आता तीनच्या विरुद्ध कोण आहे? सहा. तीनच्या विरुद्ध सहा दिसतोय इथे, तीनच्या विरुद्धचा सहा इकडे असणार आहे, दिसणार आहे का तो आपल्याला? कधी दिसणार नाही. व पाचच्या विरुद्ध कोण आहे? दोन. पाचच्या विरुद्धचा दोन या पृष्ठावरती आहे, तो दिसणार नाही. म्हणजे तीनच्या विरुद्ध सहा इथे असायला हवा, तो वरती दिलेला आहे. तीन आणि सहा हे दोन्ही पृष्ठ आपल्याला एकाच वेळेस कधीही दिसणार नाही, त्यामुळं पहिला डायस चुकीचा आहे. आता दुसरा डायस पाहूया, कोणकोणते अंक आहेत? एक दोन पाच. एक दोन पाच. एकच्या विरुद्ध चार आहे, दिसतोय का? नाही, म्हणजे बरोबर आहे. एकच्या विरुद्ध जर चार इकडे असेल, आपल्याला इथे आहे तो, तो दिसणार नाही. नंतर दोनच्या विरुद्ध पाच आहे, आता इथे दोनच्या विरुद्ध खाली तळाला पाच, दो वरती जर दोन असेल तर तळा त्याच्या विरुद्धचा अंक पाच इथे तळाला असणार आहे, तो पुढे दिसेल का? नाही. दोन दिसत असेल तर दोनच्या विरुद्धचा पाच दिसणार नाही, किंवा पाच दिसत असेल तर पाचच्या विरुद्धचा दोन दिसणार नाही. आपल्याला इथे दोन्ही दिसतोय आणि पाचही दिसतोय, ही विरुद्ध पृष्ठ आहेत, त्यामुळं हा डायस ही चुकीचा आहे. तिसरा डायस पहा, तिसऱ्या डायसवर कोणकोणते अंक दिसतात? एक चार सहा. तर इथे पाहू आपण, एकच्या विरुद्ध कोण आहे? चार आहे. एक दिसत असेल तर एकच्या विरुद्धचा खाली असणार आहे तळाच्या पृष्ठावरती, तो चार दिसू शकेल का? कधीही दिसणार नाही. चारच्या विरुद्ध एक आहे, चार दिसत असेल तर चारच्या विरुद्ध इकडे एक असणार आहे. सहा असेल तर सहाच्या विरुद्ध तीन आहे, तो दिसणार नाही. मग सहा दिसतोय, सहाच्या विरुद्ध इकडे तीन आहे. एकच्या विरुद्ध चार इथे तळाच्या पृष्ठावरती असायला हवा, किंवा इथे चार असेल तर एक या पृष्ठावरती असायला हवा, त्या पद्धतीनं नाही. त्यामुळं हाही डायस चुकीचा आहे. मग योग्य डायस कोणता हा आहे का पाहू. एकच्या विरुद्ध कोण आहे? चार आहे. एकच्या विरुद्ध या पृष्ठावरती इकडल्या पृष्ठावरती चार असणार आहे.
दोनच्या विरुद्ध पाच आहे, मग वरच्या पृष्ठावर पाच दिसतोय म्हणजे खालच्या तळाच्या पृष्ठावर किती असणार आहे? दोन असणार आहे. आणि सहाच्या विरुद्ध तीन आहे, इथे सहा दिसतोय म्हणजे या इकडच्या पृष्ठावरती सहाच्या समोरचं मागचं पृष्ठ आहे त्याच्यावरती तीन असणार आहे. म्हणजे विरोधामध्ये एक पाच सहा, एक पाच सहा, एकच्या विरुद्ध चार दिसत नाही आहे, पाचच्या विरुद्ध दोन दिसत नाही आहे, सहाच्या विरुद्ध तीन दिसत नाही, म्हणजे हा डायस बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी डायस चुकीचा कोणता बरोबर कोणता जर शोधायचं असेल तर आपण अगोदर डायसच्या कोणत्या पृष्ठाच्या विरुद्ध कोणतं पृष्ठ आहे हे आपण शोधून काढलं पाहिजे. हे शोधून काढलं की मग हे डायस आपल्याला पटपट सोडवता येतात. पर्याय कट पद्धत वापरली याच्यावरून तरी चालेल. किंवा सहाच्या विरुद्ध सहाच्या विरुद्ध कोण येणार आहे? तीन येणार आहे, म्हणजे इथे तीन दिसता कामा नये. हे न काढता आता त्याला वरच्या वर्गाची आठवी नववीची विद्यार्थी असतील तर हे न काढता लगेच हे करतील. बाबा सहाच्या विरुद्ध सहाच्या विरुद्ध तीन येतो, तो तीन इथे दिसतोय म्हणजे हा डायस चुकीचा आहे. या ठिकाणी एकच्या विरुद्ध एकच्या विरुद्ध चार येतोय, एकच्या विरुद्ध चार दिसतोय म्हणजे हा डायस चुकीचा आहे. या ठिकाणी एकच्या विरुद्ध दोन, एकच्या विरुद्ध दोन, आता शेजारचं पृष्ठ येणार आहे का? म्हणजे इथे सर्वच बघावं आपण डायरेक्ट हे बघितलं विरोधातलं म्हणून पा पाचच्या विरुद्ध सहा म्हणलं, पाचच्या विरुद्ध सहा येईल का शेजारी शेजारचं पृष्ठ? कधी विरोधात येणार नाही. हे न काढता डायरेक्ट पहा सहाच्या विरुद्ध चार पाच सोडून दोन तीन मधलं येणार आहे. मग सहाच्या शेजारी कोण येणार आहे? सहाच्या शेजारी पाच येईल, चार येईल, एक येईल, दोन येईल. मग सहाच्या शेजारी एक दोन पाच चार पाच असणार आहे. मग सहाच्या शेजारी एक दोन चार पाच नाही तर सहाच्या विरुद्ध तीन दाखवलेला आहे. म्हणजे किंवा साध्या सोप्या पाच आणि सहा इथे शेजारी शेजारी आहेत. या ठिकाणी पाच आणि सहा शेजारी शेजारी आहेत. म्हणजे या ठिकाणी विचार करताना या पद्धतीनं तुम्ही गेला तर पटकन आपल्याला काढता येतं. मी या ठिकाणी हे बघणं खूप गरजेचं आहे. आठवीचे वरची वर्गाची मुलं डायरेक्ट याच्यावरनं पर्याय कट पद्धत देखील वापरू शकतात की कुणाच्या विरुद्ध कोण आहे हे न लिहिता त्यांना समजू शकतं. पण खालील वर्गाने काय केलं पाहिजे, कोणाच्या विरुद्ध कोण आहे हे काढा, नंतर विरुद्ध पृष्ठ एकच्या विरुद्ध चार, एक दिसत असेल तर चार दिसता कामा नये. मग इथे एकच्या विरुद्ध चार दिसतोय म्हणून हा पर्याय कट होईल. दोनच्या विरुद्ध पाच, इथे दोनच्या विरुद्ध पाच दिसतो आहे म्हणून हा पर्याय कट होईल. तीनच्या विरुद्ध सहा, इथे दोन्ही दिसत आहे म्हणून हा पर्याय कट होईल. आता इथे एकच्या विरुद्ध चार आहे दिसत नाही आहे, पाचच्या विरुद्ध दोन आहे दिसत नाही आहे, सहाच्या विरुद्ध तीन आहे दिसत नाही, त्यामुळे हा डायस बरोबर आहे. ओके, डायस तुमचा परफेक्ट क्लिअर झाला असेल. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये.